हे हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि दिवसभर मला काही ब्लॉग करायला म्हणजे शूट करायला वेळच भेटला नाही. आता मस्त मी रेडी होऊन जाते. आनंद मेळावा आहे साईच्या स्कूलमध्ये, तर तिथे जातोय संध्याकाळी. त्याचा टायमिंग साडेसहा सात होता, पण आता सगळे येता, काही ऑफिसला गेले, त्याच्यामुळे निखिल ऑफिसला गेले, त्यांना यायला थोडा वेळ झाला, त्याच्यामुळे आता आम्ही साडेआठला निघणार आहे. तर तिथे गेल्यानंतर तिथे काही नाही, स्टॉल वगैरे आहे, म्हणजे खाण्याचे वगैरे, तर त्यांच्या स्कूलमध्ये दाखवेल. आणि सोनाईला जायचं आहे आता, तर मस्त रेडी झाले आणि त्यानंतर आता निघतोय. मस्त असं रेडी झाले. इतकी थंडी आहे ना भयानक, एवढं रेडी होऊन पण आता मला स्वेटर घालावं लागेल पहिले. आणि तर चलो भेटूया आता शाळेत गेल्यानंतर. आरू पण मस्त रेडी झाली. कुठे जायचं आरू?
आता आपल्याला जय मामाचे झालेत.
हो, काय तिथं, काय तिथं साईमामा शाळेत काय? हा,
पुरणपोळी,
पुरणपोळी, पाणीपुरी.
पाणीपुरी,
हा, बाय बाय कर, बाय
बाय पाणीपुरी.
आम्ही निघालो होतो आनंद नगरीसाठी. साईच्या शाळेत आनंद नगरी होती, म्हणजेच तिथे असे स्टॉल लागलेले होते टीचर्स अँड स्टुडंटचे. तर त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलेलं होतं. तसं तर ते साडेपाच सहाच्याच दरम्यान चालू झालेलं होतं आणि आम्ही गेलो होतो नऊ वाजता. सगळं संपल्यानंतर आम्ही तिथे पोचलो. म्हणजे साई आमच्या भरोश्यावर बसले होते की हे आमच्यासोबत ते येणार होते, पण त्यांना असं वाटलं, आमचा अंदाज घेतला त्यांनी की हे येणारच नाही, त्याच्यामुळे ते त्यांच्या पप्पासोबत गेले मग. आणि त्यानंतर म्हणजे ते सगळं आनंद नगरी एन्जॉय करून फायनली घरी पण आले नऊ वाजता आणि आम्ही घरीच होतो. मग परत आमचा प्लॅन ठरला की चला नऊ वाजता आपण आनंद नगरीला जाऊया. आणि गेलो तर बघतो थोडीफार गर्दी पण कमी झालेली होती, खूप सारे स्टॉल पण कमी झालेले होते. पण काही नाही म्हटलं चला एक वे एक म्हणजे चांगलंच झालं ते. गर्दीत काही बघता येत नाही, खूप असं म्हणजे नाही का गर्दीत आणखी डोकं उठतं, त्यापेक्षा असं थोडं निवांतच गेलो.
पेस्ट्री ते नंतर घेऊ नंतर. काय
आणि पहिले गेल्यानंतर साईच्या आणि प्राजक्ताच्या काही टीचर्सला भेटलो आणि त्यानंतर मग म्हटलं चला कोणते स्टॉल आहे काय आहे ते बघूया. पहिले तर चायनीज भेळचं मस्त स्टॉल दिसलं, मग म्हटलं चला पहिले चायनीज भेळपासून सुरुवात करूया. चायनीज भेळ खाता खाता साईचं बाहेरून शाळा पण बघितली. एवढं भारी स्कूल आहे ना, त्यांची अकॅडमी आहे, खूप छान आहे. आणि इथली सगळ्यात फेमस अकॅडमी तर असेलच ही, मला तर असं वाटतं. आणि इथे स्टुडंटने आणि टीचर्सने स्टॉल लावलेले होते, बाहेरच्या कुणाला अलाउड पण नव्हतं.
चला चला इथं चला.
आणि टीचर्सचे पण स्टॉल होते, असं काही आपण होममेड पण बनवू शकतो किंवा बाहेरून पण काहींनी आणलेलं होतं तेच ते सर्व करत होते. खूप छान असे स्टॉल होते. त्यानंतर इथे बर्गरचं एक स्टॉल होतं, तिथे पण बर्गर खूप छान. निखिलच्या फ्रेंडचंच हे स्टॉल होतं, त्याच्यामुळे काय आम्हाला बर्गर फ्रीच भेटला. इतका छान बर्गर होता ना, मस्त त्यांनी चीज वगैरे टाकून आम्हाला बर्गर दिला होता. त्यानंतर इथं आनंद नगरीचं बोर्ड लावलेलं होतं, इथे सॉन्ग पण चालू होते. मग त्यात आरूचे दोन चार फोटोज काढले आणि परत म्हटलं चला नेक्स्ट आता स्टॉल बघूया. एवढे मस्त मस्त फूडचे म्हणजे मेनू ऑप्शन होते ना इथं, काय खाऊ आणि काय नाही. आणि जर जास्त लवकर आलं असतं तर आणखीन ऑप्शन भेटले असते. खूप सारे गेम झोन पण होता आणि खूप सारे लकी ड्रॉज होते. पण सगळं आई म्हणजे सम दहा साडेदहाच्या दरम्यान त्याचा लास्ट होता, पण नऊ साडेनऊलाच त्यांनी स्टॉल बंद करायला घेतले होते.
चांगला आहे का? हा
मग जेवढं भेटलं तेवढं आम्ही एन्जॉय केलं. मस्त फ्रेंच फ्राईज, रोल, त्यानंतर पावभाजी, चिली वगैरे सगळं आम्ही एन्जॉय केलं. आणि
चल पप्पाला व्हिडिओ कॉल करायचा का तुझ्या? हा कर ना.
काय गर्दी असती ना फोटो.
चाल चाल देखा. तुतल्याचा तुतल्याचं पिल्लू तुतल्याच
हा गर्दी भारी होती. हा सगळे एक एक गोट घ्या.
नाही का?
काही नाही नाही, एक एक गोट घ्या.
दाखव आरू, आरू इकडे दाखव, काय घेतलं दाखव, स्कूटी दाखव,
जरा चला चला निघा बाहेर चला.
स्कूटी
लॉक आला ना
ना. चला
आता नको आता ते जेवण झालं का मग घरी गेलो घरी गेलो खायचं.
आता नाही, जेवण झालं का मग? हा? दाखव काय घेतलं आरू तू. वाव, स्कूटी घेतली. तुझ्या बाप्पाला व्हिडिओ कॉल करून दाखव हं. हम्म?
सॉरी, अंदर शेजाव.
इथे चल.
आम्ही नाही यायचं तिकडं.
सो थोडंफार स्टँडर्ड बना.
एका इच्छा एवढा प्लेट दाखव बघते, दाखवा हे सगळ्या फक्त स्नॅप.
आरू आरूला.
मग आम्हाला थोडंसं थोडी भूक होती, नॉर्मल झाला नाही एवढं.
नॉर्मल भूक होती असं, त्याच्यासाठी नॉर्मल राईस घेतला.
हा
ओ,
आणि चलो, असा होता आजचा दिवस. चलो बाय.
चलो बाय बाय.
असा होता आजचा दिवस.
ह्या खुड मिरच्या आहे, हे काढू नका कोणी.
मस्त आनंद नगरी एन्जॉय केली आणि फ्राईड राईस खाऊन घरी निघालो. भूक काय भागतच नव्हती. परत घरी जाऊन मस्त जेवण करणार होतो. असा मस्त असा दिवस गेलेला आहे आजचा. खूप एन्जॉय केलं. असा भारी असा दिवस होता. Thanks for watching. चलो बाय.